Once a year, go someplace you've never been before. डोंगर, सागर, माळरान, खुळावती.
नाकीला पास संपत नाही तोवर लगेच लागतो लाचुंगला पास. हा पास आहे तब्बल 16,600 फूट उंचीवर, हिमालयाच्या मध्यभागी वसलेला एक महत्वाचा टप्पा. मगाशी सांगितल्याप्रमाणे ला म्हणजे स्थानिक भाषेत पास, तर लाचुंग म्हणजे लहान दरी. पण उंची मात्र अजिबात लहान नाही. इथं सरासरी ऑक्सिजनचं प्रमाण फक्त 55 ते 60% एवढंच असतं, म्हणून श्वास घ्यायला त्रास होतो. एवढंच नाही तर आवाजात बोलताना सुद्धा थकवा जाणवतो.
दुपारचे 12 वाजलेत. हा लाचुंगला पास जमिनीपासून साधारण, जमीन नाही, समुद्र सपाटीपासून साधारण 16,000 फुटावरती आहे. जिथे नजर टाकावी तिथे नुसतं हिमालयाचे पर्वत रांगा, दुसरं काहीच नाही आणि भयान शांतता. तर अशी आहे इथल्या एकंदर रस्त्यांची अवस्था. इथले रस्ते BRO develop करते. BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. तरी बऱ्यापैकी पॅच जो आहे चांगल्या अवस्थेत आहे. काही ठिकाणी रस्ते अजून डेव्हलप होत आहेत आणि अशा कच्चे रस्ते असणाऱ्या परिस्थितीत सुद्धा आमच्या ड्रायव्हरने खूप चांगल्या प्रकारे बस आणलेली आहे. खरंच या HRTCच्या ड्रायव्हर्सच्या ड्रायव्हिंग स्किलला खरंच मानलं पाहिजे.
ही ठिकाणं म्हणजे निसर्गाचं कडक पण भव्य असं रूप, जे अनुभवताना अंगावर काटा येतो. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर आम्ही लाचुंगला पास सोडून पुढच्या प्रवासाला निघालो. दरम्यान कधी दुपारचे 2 वाजले कळलंच नाही. या रस्त्यांवर वेळ जणू थांबूनच जाते. थोडं पुढे गेल्यावर आम्ही पोहोचलो पांग जवळच्या एका साध्या टेंट धाब्यावर. इथं आम्ही लंच ब्रेक घेतला.
मी आता पोहोचलोय पांगला. दुपारचे 2 वाजले. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय, आमच्या बसचे ड्रायव्हर कंडक्टर काहीतरी करतायत. तर बेसिकली केलाँग ते लेह या रूटवरती कुठेही पेट्रोल पंप नाही आहे, त्यामुळे डिझेल रिफ्युलिंगचा काही ऑप्शन नाही आहे. त्याला एक उपाय म्हणून त्यांनी काय केलंय की बसच्या टपावरतीच एक डिझेलची भरलेला ड्रम ठेवला आहे आणि पाईप सोडलाय आणि त्या पाईपमधनं आता हे रिफ्युलिंग करतायत. जुगाड. ही पद्धत किती सेफ आहे मला माहिती नाही, पण जर का वाटेमध्ये पेट्रोल पंप नसेल तर रिफ्युलिंग कसं करणार? बरेच अथक प्रयत्न करतायत, एका झटक्यात ते होत नाही. बेसिकली त्या पाईपाला खेचावं लागतं, तोंडाने खेचावं लागतं, जे तेव्हा जाऊन ते लिक्विड खाली येतं.
Open. But you like food, you will like food. Masala dosa.
You guys have Kerala chicken stew?
Kerala chicken, that is Kerala.
Lunch break आणि इथे आम्ही ऑर्डर केलाय thukpa आणि Maggi.
Kerala and Tamil Nadu is what is that?
बघूया कसं आहे. ही पण खूप छान जागा आहे बसण्यासाठी, इंडोर सेटिंग आहे. बाहेर भयंकर भयंकर ऊन आहे आणि या उन्हात बाहेर बसणं अजिबात शक्य नाही, त्यामुळे आम्ही आतमध्ये बसलो.
Chicken curry.
बाहेर इतकं ऊन असून सुद्धा आतमध्ये अगदी छान थंड आहे, अजिबात जाणवत नाहीये उन्हाच्या झळा.
Thank you.
हा आहे थुप्पा. मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम ट्राय करतोय. दिसायला एखादा नूडल सूप सारखं वाटतं, बघूया कसं आहे. छान आहे, वेगळीच टेस्ट आहे, थोडी स्पायसी आहे,
You guys don't have
spicy sweet and sour सगळं मिक्स आहे याच्यामध्ये.
You guys sleep in the tent also?
छान आहे ते काही.
Tent together?
Nice.
That's crazy.
Plus त्यात चॉप व्हेजिटेबल्स आहेत आणि Noodles सुद्धा आहेत.
Or at least one.
जरूरत नहीं है ना। तो हिमाचल का बाइक होता है।
आणि इथे आमचं लंच करून झालेलं आहे. आता आम्ही बाहेर थोडा वेळ बसून टाइमपास करतोय. बस निघायला अजून 10 मिनिटं आहेत.
वाले होता है ना,
छान आउटडोर सेटिंग आहे इथे,
वो लोग देगा तो उसका कोई
मस्तपैकी वारा सुटलाय
पर्चा देगा आपको, उसमें पर्चा
आणि आमची बस पाठीमागे इथे उभी आहे.
ले से इधर आने का तब ये।
छान जेवण करून आणि पाय मोकळे करून आम्ही पुन्हा मार्गस्थ झालो. आता जवळपास अर्ध्याहून जास्त प्रवास झाला होता.
आणि पुढचा टप्पा होता मोरे प्लेन्स. मोरे प्लेन्स हा भारतातला सर्वात उंचावरचा सपाट प्रदेश मानला जातो. समुद्र सपाटीपासून जवळपास 15,500 फूट उंचीवर. या पठाराची लांबी सुमारे 40 किलोमीटर आणि रुंदी 2 ते 5 किलोमीटर इतकी आहे. गुगल अर्थवरून बघितल्यावर हा भाग म्हणजे सेंट्रल एशिया किंवा मंगोलियाचे विस्तीर्ण लँडस्केप वाटतं. सपाट, विस्तीर्ण आणि निसर्गाने घडवलेला एक अजब चमत्कार. मोरे प्लेन्समध्ये प्रवेश करताच डावीकडे दिसतो तो बर्फाळ शिखर असलेला पर्वत आणि समोर अफाट पसरलेला राखाडी तपकिरी पठार. वर निळसर आकाश आणि त्यावर तरंगणारे पांढरे शुभ्र ढग. इथं कोणतीही वस्ती नाही, झाडं नाही, आहे ते फक्त मोकळं आकाश, मोकळा वारा आणि मोकळ्या मनाने स्वप्न पाहायला लावणारा निसर्ग.
हवेतील सुगंधी लहरी.
आणि अखेर समोर आला या प्रवासातील शेवटचा आणि सर्वोच्च पास, टांगलांगला. हा पास आहे तब्बल 17,480 फुटावर, जगातील सर्वात हायएस्ट मोटराइज रोडपैकी एक. गुगल अर्थवरून पाहिलं तर संपूर्ण रस्ता एका अरुंद वाटेसारखा दिसतो, जणू पर्वताच्या छातीवर कोरलेली एक सरळ रेषा. इथे हवा विरळ, तापमान कमी, ऑक्सिजन कमी, पण थरार मात्र कमाल. टांगलांगला पास करून संध्याकाळचे 5 वाजता आम्ही अखेर लेहच्या सीमेवर पोहोचलो.
33 तासांच्या नॉनस्टॉप प्रवासानंतर जवळपास लेहला पोहोचलोय. आणि लेहच्या बॉर्डरवरती आता आम्ही थांबलोय, कारण आमच्या बसमध्ये काही फॉरेनर्स आहेत, सो त्यांचं डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचं आहे. कधीदा पोहोचतोय आणि पाठ टेकवतो असं झालं.
लेहच्या चेकपोस्टवर परदेशी प्रवाशांची ओळख तपासली जात होती.
ती झाली आणि आम्ही पुन्हा एकदा आमच्या प्रवासाला मार्गस्थ झालो. सलग 34 तासांचा थकवणारा प्रवास मागे टाकलेला होता. 5:30 वाजताच तिथं सूर्यास्त व्हायला सुरुवात झाली होती. लेहमध्ये प्रवेश करताना डाव्या बाजूने एक शांत वाहणारी नदी दिसली. ती कुठलीही छोटीशी नदी नव्हती, ती होती सिंधू नदी. तिबेटच्या मानसरोवराजवळ उगम पावणारी, लडाख, काश्मीर आणि पाकिस्तानातून वाहणारी ही प्राचीन आणि पवित्र नदी. तिच्या किनाऱ्याने असं शांतपणे बसमधून जाताना क्षणभर मन थांबून गेलं. इतिहासात वाचलेली, नकाशावर पाहिलेली ती सिंधू आता डोळ्यांसमोर होती. साधारण 6 वाजता सूर्यास्त झाला आणि एकदम अंधार दाटून आला. लेहमध्ये प्रवेश करताना आर्मीच्या अनेक छावण्या दिसल्या. आपल्या शहरात जसं कॅन्टोन्मेंट असतं ना, तसं इथे कॅन्टोन्मेंटमध्ये शहर आहे असं वाटत होतं. आणि अखेर रात्री 9 वाजता आम्ही लेहमध्ये पोचलो. डोळ्यात प्रचंड झोप, अंगात प्रचंड थकवा, पण मनात एक जबरदस्त समाधान होतं. दिल्लीपासून सुरू केलेला 36 तासांचा प्रवास यशस्वीरित्या आता पूर्ण झाला होता. बसमधून उतरून तिच्याकडे एक शेवटचा कटाक्ष टाकला. इतकं लांब सुरक्षितपणे पोहोचवलं म्हणून ड्रायव्हर आणि बस दोघांप्रती मनापासून आभार मानले.
रात्रीचे ठीक 9 वाजले दुसऱ्या दिवशीचे आणि आता आम्ही लेहमध्ये पोहोचलोय. जवळपास 36 तासांचा कंटिन्युअस प्रवास करून आम्ही इथे आलेलो आहोत. प्रवास किती चांगला असला तरी पण विदाऊट रेस्ट जर का तो केला तर भयंकर थकवा होतो. माझ्या आवाजात सुद्धा तुम्हाला थोडा बदल जाणवलेला असेल आणि आता मला गरज आहे थोडा एनर्जीची आणि रेस्टची.
आणि त्यानंतर थेट पाऊल टाकलं कॅम्पमध्ये, आमचा मुक्काम हॉस्टेलकडे जाण्याकरता.
हो ना, आम्ही इथे सध्या झोस्टेलमध्ये चेक इन केलेलं आहे 2 दिवसांसाठी. खूप रिझनेबल आणि खूप चांगला ऑप्शन आहे. 600 रुपये पर पर्सन एक दिवसासाठी आहे आणि चांगले क्लीन डॉर्मेटरीज आहेत तिथे.
हा आहे हॉस्टेलचा रूफटॉप डायनिंग एरिया आणि आता खूप उशीर झाला आहे, रात्रीचे 10 वाजले, त्यामुळे बाहेर तर काय रेस्टॉरंट चालू असतील याची काही साशंकता नाही आहे. त्यामुळे आज आम्ही इथे साधंच जेवण घेतोय, एक व्हेज थाळी, एक नॉनव्हेज थाळी. ॲक्च्युली आम्हाला ऑथेंटिक लडाखी क्युझिन ट्राय करायचं होतं, पण ते आता काही शक्य नाही आहे. सो प्रॉबेबली उद्या परवामध्ये आम्ही ते ट्राय करू. आणि आजच्या जेवणाकरता आम्ही हे ऑर्डर केलेलं आहे. मी ऑर्डर केलेली आहे व्हेज थाळी आणि सुमेधने ऑर्डर केलेली आहे नॉनव्हेज थाळी. तसं दिसायला काय फार फरक वाटत नाही आहे, सेमच दिसतं. सुपर.